नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज आहे गौरी पूजन आणि आज काय काय तयारी आहे, काय काय सेवा आहेत आणि महानैवेद्य काय आहे हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तब्येत थोडीशी बरी नाही आहे, त्यामुळे आवाज थोडा माझा निघत नाही आहे, तर सांभाळून घ्याल अशी आशा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज पण नेहमीप्रमाणे लवकर उठून आंघोळ वगैरे झाली आणि ब्रह्ममुहूर्तावरतीच आज जरा वाचायला बसले आणि म्हटलं अगोदर इतक्या सुंदर छान दिसत होत्या गौरी, थोडंसं शूटिंग करायचा मोह काय मला आवरला नाही, त्यामुळे सकाळी सकाळी पहाटे ब्रह्ममुहूर्तावरती मी गौरींचं शूटिंग घेतलं आणि बघा किती सुंदर छान मस्त दिसतायत वटवृक्षाखाली पारायण करणाऱ्या गौरी. जेव्हा मी गाणगापूरला गेले होते ना पारायण करायला, तर त्यावेळेस पण असाच फील होता की शांत वातावरण होतं आणि तिथे संगमावरती सगळे पारायण करायला बसलेले आणि तोच फील आज मला जाणवत होता. आणि अशा प्रकारे ह्या पण इथे पारायण करायला बसलेल्या आहेत. साक्षात पारायण घरात चालू आहे असंच फील होत होतं. तर मी सकाळी देवीची गाणी थोडीशी म्हटले, कारण खूपच शांत वातावरण होतं आणि का कोणास ठाऊक आज मला असं वाटलं की देवीसमोर बसून गाणी म्हणावीत, म्हणून मी थोडीशी गाणी घेतली देवीची. आणि त्यानंतर मग माझी नित्यसेवा मी देवीसमोर बसूनच केली. महालक्ष्मी अष्टक असेल, त्याच्यामध्ये श्रीसूक्त असेल, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, सगळी स्तोत्र मंत्र म्हणून मग मी आरती करून घेतली. काल गौरी आले, आज आहे गौरी पूजन आणि गौरी पूजनला आमच्याकडे असतो पुरणपोळीचा नैवेद्य. इतर ठिकाणी वेगवेगळा असतो, म्हणजे जसं प्रांत बदलतो तसा नैवेद्याचा प्रकारही बदलतो, परंतु आमच्याकडे पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो. त्यामुळे आता इथं मी डाळ घातली आहे शिजायला कुकरमध्ये, हरभऱ्याची डाळ. आणि इकडे गुळवणी आहे आमच्याकडे, त्याला गुळवणी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंटमध्ये सांगा. गुळवणी म्हणजे पाणी आणि त्याच्यामध्ये गूळ टाकायचा, नंतर वेलदोडे आणि थोडी सुंठ टाकायची उकळल्याच्या नंतर. आता हे मी उकळायला ठेवलेलं आहे, याला गुळवणी म्हणतात. तर अशी तयारी सुरू आहे पुरणपोळीच्या स्वयंपाकाची. आणि इकडे पुरण परतायला टाकले, डाळ शिजून झाली पुरण परतायला आणि आमटीची पण तयारी करून घेतलेली आहे. आणि इकडे माझी आमटी पण करून झालेली आहे. एकीकडे पुरणाचा स्वयंपाक सुरू होता आणि दुसरीकडे आवरणं पण चालू होतं घरातलं सगळं. आणि आता मग अशी माझं भात गुळवणी आणि पुरण आता परतून झालं, आमटी करून झालेली आहे. आणि त्याच्यानंतर मग मी तळण करून घेतलं कुरवडी पापड.
आणि भजी तळून घेतली आणि त्याच्यानंतर मग थोडी कणिक मळून ठेवली, कारण तोपर्यंत म्हटलं कणिक भिजेल म्हणजे पुरणपोळी करता येईल. तर जसं मगाशी मी सांगितलं, आमच्याकडे तर पुरणपोळीचा नैवेद्य असतो. प्रत्येकाच्या पद्धतीनुसार, परंपरेनुसार वेगवेगळा नैवेद्य असू शकतो गौरींसाठी. तर इथं मी भजी करत होते आणि त्याच्यानंतर कणिक पण माझी आता चांगली भिजून झाली आणि मग मी पोळ्या करायला घेतले आणि पोळ्या जवळजवळ होत आल्या होत्या. नंतर लक्षात आलं, अरे शूट करायचं राहूनच गेलं, कारण कॅमेरा स्टँडला तसाच होता आणि असं वाटलं की कॅमेरा चालूच आहे आणि नंतर एकदम क्लिक झालं की अरे कॅमेरा तर बंदच होता. मग नंतर पुन्हा कॅमेरा सुरू केला आणि मग राहिलेल्या पुरणपोळ्या इथं करून घेतलेल्या आहे. तर असं आमच्याकडे पिठामध्येच करतात, काही ठिकाणी तेलामध्ये करतात पुरणपोळ्या. तर आमच्याकडे असं पीठ लावूनच केल्या जातात पुरणपोळ्या. तुमच्याकडे कशा केल्या जातात ते पण मला कमेंटमध्ये तुम्ही सांगा. आणि आज खरंच खूप आवाजच माझा निघत नाही आहे, कारण खूप घसा बसल्यासारखा झाला आहे, घशात खूप टोचतं आहे. तर पण म्हटलं नको, व्हिडिओ बनवूया म्हटलं, त्यामुळे मग व्हिडिओ बनवायला घेतला. कारण अशा प्रकारे माझा हा पुरणपोळ्या पण करून झालेल्या आहेत. आता म्हटलं नैवेद्याची ताटं करूयात, कारण मग त्याच्यानंतर मग डेकोरेशन वगैरे पण करायचं होतं. त्यामुळे मग असं सगळं झाल्याच्या नंतर मग मी नैवेद्याची ताटं करायला घेतली. अगोदर महालक्ष्मींचा नैवेद्य भरला, त्याच्यानंतर मग गणपती बाप्पा, घरातले देव आणि तुळशी माता असे सगळ्यांचे नैवेद्य मग त्याच्यानंतर भरून घेतले. अगोदर म्हटलं महानैवेद्य आहे तर आधी गौरी यांना ठेवूया, गौरी मातेचा नैवेद्य ठेवूया आणि मग बाकीचे नैवेद्य दाखवूया. इकडे माझी ही तयारी चालू होती, पॅरलली दुसरे पण नैवेद्य मी भरून घेत होते आणि आता महानैवेद्य झालेले आहेत. त्याच्यानंतर मग सगळ्याच देवांना नैवेद्य वगैरे दाखवून घेतले आणि मग रांगोळी काढायला बसले. आता ही रांगोळी दिदीने काढलेली आहे, मी थोडीशी मदत केली तिला. मी आपलं मग हळदीचं लेपन करून मग उंबरठा सुशोभित केला, तोपर्यंत तिने फुलांची रांगोळी काढली आणि त्याच्यानंतर हळदी कुंकाची पण तयारी करायची होती. पान, सुपारी, साखर, हळदी कुंकू वगैरे सगळं काढून ठेवलं, कारण चांदीचे करंडे वगैरे असं काही ओकेजन असेल तरच आपण बाहेर काढतो, नाहीतर ते ठेवलेलेच असतात. मग ते बाहेर काढून स्वच्छ करून पुन्हा हळदी कुंकू भरून ठेवलं. हळदी कुंकाची पण तयारी ठेवली होती. मसाला दूध पण करायचं होतं, त्यामुळे मसाला दूध पण एकीकडे उकळवायला ठेवलं होतं मी. आणि आता हे गौरीसाठी अगोदर फक्त आपण बसवूनच घेतल्या होत्या. मग आजच्या दिवशी सगळे पदार्थ, फळं देवींसमोर ठेवायची असतात आणि मग ते डेकोरेशन करायचं, लायटिंगच्या माळा वगैरे. मग पुन्हा सगळे पदार्थ एकेका प्लेटमध्ये एक एक पदार्थ व्यवस्थित असे भरले.
फळांच्या टोपल्या ठेवणीतल्या होत्या त्या काढल्या, टोपल्यांमध्ये फळं भरली आणि मग परत किती वेळ म्हणजे म्हणण्यापेक्षा कुठलं फळ <laughs> कुठे ठेवायचं, कुठला पदार्थ कुठे ठेवायचा ह्याच्यामध्येच खूप वेळ जातो, कारण की छान दिसलं पण पाहिजे आणि डेकोरेटिव्ह पण वाटलं पाहिजे आणि कुठल्या प्लेटमध्ये कोणता प्रोडक्ट जास्ती चांगला बसेल हेही बघावं लागतं. त्यामुळे तशा पद्धतीने ऑर्गनाईज केलं आणि मग सगळं या ठिकाणी मांडून झालं. मग थोडं फुलांच्या पाकळ्या होत्या त्याचंच मग कडेला छोटीशी रांगोळी काढून घेतली आणि गुलाबाच्या पाकळ्या होत्या तर त्या ग्रंथांवरती वगैरे असं पसरल्यावरती एकदम लुक वेगळाच आला आणि एकदमच छान प्रसन्नच वाटायला लागलं. आणि जसं मगाशी मी म्हटलं की साक्षात पारायणच घरात चालू आहे असंच फील होत होतं आणि हे फुलं वगैरे असं टाकल्यानंतर तर खरंच असं वाटायला लागलं की खरंच घरामध्ये असं पारायण सुरू आहे. आणि बघा हे झालं आमचं डेकोरेशन तयार. सगळी फळं मांडलेली आहेत, पदार्थ मांडलेले आहेत आणि त्याच्यावरती मग लाईटिंगच्या माळा सोडलेल्या आहेत आणि महानैवेद्याची ताटं पण आहेत दोन. तर असं सगळं डेकोरेशन करून झालेलं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला हे डेकोरेशन नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मग सुरू झालं हळदी कुंकू. सगळ्याजणी येत होत्या, सगळं शूटिंग करायला झालंच नाही कारण खूप मॉबनी आलं की ना गप्पा गोष्टी आणि ह्याच्यातच सगळा आमचा वेळ जात होता आणि शूटिंग <laughs> करायचं राहूनच गेलं. सगळ्याजणी आल्या, खूप गप्पा झाल्या. नंतर मग 11 वाजले रात्रीचे सगळं हळदी कुंकू वगैरे होईपर्यंत. पण मला काही कोणाकडे जाता आलं नाही कारण घरातच एवढं सगळं चालू होतं आणि येतच होत्या कंटिन्यू बायका, त्यामुळे मग बाहेर पडायला झालंच नाही. आणि रात्रीचे 11 वाजले. मग 11 वाजता जेवण वगैरे केलं आणि म्हटलं आता हे थोडंसं शूट करून घेऊया म्हटलं. तर असा गेला माझा गौरी पूजनाचा दिवस. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. अशा छान छान विषयांच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.